हे बघा, पेपर पॅटर्नची कटिंग आपली आहे 16. आणि बघा, या पेपर पॅटर्नला प्लास्टिक कोटिंग केलेलं आहे. तुम्हाला आपल्या शिलाई मार्जिन ही नॉच इथं मॅच झाले. आणि त्यानंतर इथं खालच्या बाजूने ना असं जेवढं शिलाईला जातं ना तेवढं मी घेतलं. आणि बघा, इथं परफेक्ट पॅटर्न ठेवून ही मार्किंग करण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली ही कमेंट.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. आज आपण बघणार आहोत 42 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आणि अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने अगदी 5 मिनिटात आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. आणि ह्या कटिंगमध्ये फक्त 3च ट्रिक सांगितलेल्या आहेत आणि अगदी महत्त्वाच्या अशा ट्रिक आहेत. ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईजपासून तर 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. अगदी 5 मिनिटात परफेक्ट अशी ब्लाऊजची कटिंग होत असते. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील की ज्या मैत्रिणींनी पेपर पॅटर्न घेतलेले आहेत त्यांनी बऱ्याच जणी काय आहे ना मेसेज करतात, तर काही जणींनी फोटो शेअर केलेले आहेत, तर तेच फोटो मी तुम्हाला इथं शेअर केलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता किती छान आणि परफेक्ट असे इथं ब्लाऊज फिटिंगला छान बसलेले आहेत. तर ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा, म्हणजे तुम्ही सुद्धा अगदी 5 मिनिटात आणि परफेक्ट असा ब्लाऊज कटिंग आणि शिलाई करू शकणार. तर नक्कीच या संधीचा फायदा घ्या. त्यासाठी इथे बघा हा ब्लाऊज पीस आणि अस्तर घेतलेला आहे. ब्लाऊज पीस हा साडीतील आहे आणि अस्तर हा मी 1 मीटर घेतलेला आहे. ही साडी आहे बघा, सुंदर असे काठ आहेत आणि कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आहे, छान सुंदर आहे. आणि हा आहे ना हा साडीचा पदर आहे. ही माझ्या मैत्रिणीची साडी आहे आणि आपण आता याची कटिंग बघूया. सर्वप्रथम आपण काय करूया तर बघा इथं हा मी ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि इथं काठ आहे. काठाच्या बाजूला मी थोडंसं साडीचा एक्स्ट्रा कापड घेतलेला आहे, कारण आपण बाहीला डिझाईन करणार आहोत. तुम्हाला सुद्धा बाहीला डिझाईन किंवा पाठीमागच्या भागाला डिझाईन करायची असली तर आधीच असं कापड एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. आता आपण अस्तरावर कटिंग बघूया. अस्तर हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडे आणि सुटे पदर समोरच्या बाजूला आहेत. आणि हा 42 साईजच्या तयार प्रिन्सेसच्या पेपर पॅटर्नवरून आपण कटिंग करणार आहोत. पूर्ण उंची आहे 15, म्हणजे पेपर पॅटर्नवरची उंची असणार आहे 16 इंच आणि तयार ब्लाऊज होईल हा 15 इंचाचा. 42 छाती आहे, कंबर 36 आहे. कोणाची कंबर 37 किंवा 38 सुद्धा असू शकते, तरीसुद्धा हा पेपर पॅटर्न आपण वापरू शकतो. पुढील भाग गळा 6.5 इंचाचा आणि मागील गळा 10 इंचाचा आहे. आणि बघा इथं शिलाई मार्जिन सुद्धा मार्किंग करून दिलेली आहे, म्हणजे शिलाईला आपल्याला एवढंच घ्यायचं आहे. आणि ही लांब बाही आहे. आता बघा हा प्लास्टिक कोटिंग केलेला पेपर आहे, त्यामुळे हे खराब होत नाही. ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करून ऑर्डर करा. बघा 10.5 इंचाच्या घडीचा ब्लाऊज आहे. आता आपण इथं कंबर मोजूया.
तयार कटोरी सॉरी तयार ब्लाऊजवरून याचं माप आलेलं आहे 36, म्हणजे आपल्या पेपर पॅटर्नवर सुद्धा 36 इंच आहे, त्यामुळे आपल्याला ह्या पेपर पॅटर्नमध्ये काहीच बदल करायचा नाही. आता बघा पाठीमागचा भाग मी बंद बाजूकडे अशा पद्धतीने ठेवलेला आहे. तर तुम्ही बरेच जण काय करतात ना, इथं हे हलवून देतात, त्यामुळे इथं गळ्याची रुंदी वाढते. पण बघा मी जसा पेपर पॅटर्न हे बघा असं जर केलं तर इथं गळा रुंदी वाढून जाते, त्यामुळे शोल्डर उतरतं. त्यामुळे पेपर पॅटर्न ठेवताना बंद बाजूकडे एकदम चिपकवून ठेवायचा, जसं मी आता व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे. आणि आहे त्याला अगदी खेटून मार्किंग करायची आहे. आणि मार्किंग करताना सुद्धा आपल्याला जो शिलाईचा चपटा चॉक येतो ना तोच वापरायचा. बरेच जण काय करतात, आपला ब्लॅकबोर्डचा चॉक वापरतात आणि त्यामुळे मार्किंग वाढून जातं. त्याच्या बाजूला बघा मी हे प्रिन्सेसचे समोरील दोन्ही पार्ट अशा पद्धतीने ॲडजस्ट केले. हा इथं सरळ बाजू आहे म्हणून हा प्रिन्सेसचा पार्ट मी असा पलटवून घेतला. असं आपण ॲडजस्ट करायचं की जेणेकरून कमीत कमी अस्तरामध्ये आपलं ब्लाऊज व्यवस्थित कट होईल. आणि हे पार्ट आहेत ना नेहमी जवळ ठेवायचे, जसं आपण कटोरीला जवळजवळ ठेवतो ना सेम त्याच पद्धतीने. आता हे दोनही पुढील भागाचे मार्किंग करून झालेले आहेत. पेपर पॅटर्नमध्ये शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे, म्हणजे आय हुकची पट्टी म्हणा किंवा जी आपली फिटिंगची जी एक्स्ट्रा शिलाई असते ना ती सुद्धा, म्हणजे पेपर पॅटर्नमध्ये काहीच बदल न करता तुम्हाला जसाचा तसा वापरायचा असतो. आता बघा तुम्हाला एक खास ट्रिक सांगते. इथं शिलाई मार्जिनची मार्किंग केलेली आहे, तर ती मार्किंग करण्यासाठी काय करायचा, पेपर पॅटर्नचा जो मध्य आहे ना तो बरोबर नॉचच्या तिथं मार्किंग करून घ्यायचा. आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये पेपर पॅटर्न ठेवून दाखवला त्या पद्धतीने ठेवायचा आणि ही दुसरी मार्किंग करून घ्यायची. ही आपली शिलाईची मार्किंग आहे, म्हणजे शिलाईमध्ये आपलं कापड आता एवढंच दबणार आहे. सेम तीच पद्धत ह्या पार्टला सुद्धा केलेली आहे मी. बघा जेवढं शिलाईला आपण घेत असतो त्यावर असं हे मार्किंग करून घ्यायचं, त्यामुळे आपलं काम अगदी परफेक्ट होतं. आणि ही ट्रिक तुम्हाला याआधी कोणी सांगितली होती का किंवा माहिती होती का ते मला कमेंट करून नक्की कळवा. अशा छोट्या छोट्या ट्रिकमुळे काय होतं, आपलं काम परफेक्ट बनतं आणि आपलं काम करायला थोडं सोपंही जात असतं. तर असंच जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. इथे बघा शोल्डर उतार दिलेला आहे. आणि बघा ब्लाऊज कट करत असताना सुद्धा आपल्याला खास पद्धत वापरायची असते. म्हणजे आता हा माझा हात बघा, मी हात एकदम असा बरोबर दाबून ठेवत असते कापडाला की जेणेकरून कापड सरकायला नको. आणि बघा अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग आपला इथे कट झालेला आहे. खालच्या बाजूला सुद्धा आपला जो टक्सचं मार्किंग आहे ना तिथून आपण तिरकस कटिंग करत असतो ती केली. जे नॉचेस आहेत ते नॉचेसही आपण इथं देऊन दिलेले आहेत.
आता हा पुढील भाग आहे ना कट करून घ्यायचा. हा कट करताना बघा मी हा जो कापड आहे आपला अस्तराचा तो कसा फोल्ड केलेला आहे, त्यामुळे कटिंग करणं सोपं जातं. कटिंग संबंधीची ही खास ट्रिक आहे, तुम्ही सुद्धा फॉलो करून बघा. अशा पद्धतीने हा पुढील भागाचा आपला प्रिन्सेसचा पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता हा पार्ट कट करून घेऊया पुढील भागाचा. आणि बघा इथे ना आपले दोन मार्किंग असतात, त्यामुळे बऱ्याच वेळेला काय होतं मधल्या भागाची आपली कटिंग होऊन जाईल जे मार्किंग केलेलं आहे. पण तसं न करता बाहेरील बाजूनेच नेहमी कटिंग करायचं आणि कापड पुढच्या बाजूला फोल्ड करत जायचं. आता बघा डायरेक्ट सरळ कटिंग करायची नाही, कारण ही पट्टी आपण कमरेसाठी वापरत असतो. डायरेक्ट कटिंग केली तर ही पट्टी आपली अखंड येणार नाही. ही सुद्धा महत्त्वाची ट्रिक आहे, कारण मग बऱ्याच जणी म्हणतात ताई आम्हाला आय हुकच्या पट्टीला कापड उरत नाही, शिवाय कमरेच्या पट्टीला कापड उरत नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या ट्रिक आपण फॉलो करायच्या असतात, मी ज्या सांगते त्या. त्यानंतर बघा आय हुकच्या आपलं पट्टीचं पण इथं मार्किंग करून घेतलं. आता हे दोनही पार्ट बरोबर येतात का ते बघूया. हा जो पुढचा कोपरा आहे ना तो पुढच्या बाजूला घेऊन आपण नेहमी शिलाई करत असतो, कटोरी ब्लाऊज असू द्या किंवा प्रिन्सेस असू द्या, ते अशा पद्धतीने पुढच्या बाजूला घेतलं तर इथं बरोबर नॉचला नॉच मॅच झालेला आहे, इथं बघू शकतात. तसंच सेम आपल्याला खालच्या बाजूला मॅच केलं तर अगदी परफेक्ट असं हे आलेलं आहे. आणि शिलाईच्या व्हिडिओमध्ये तर आपण हे पुढे बघणारच आहोत. हे बघा अशा पद्धतीने ही शिलाई मार्किंगची मार्किंग करण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आता बाहीची लांबी मापाला जो ब्लाऊज आहे त्यावरून लांबी घेऊन घेतली आणि जो तयार बाहीचा पेपर पॅटर्न आहे ना त्यावरूनच आपण काय करणार आहोत, बाहीची कटिंग करणार आहोत. अशा पद्धतीने बघा ही आपली बाहीची इथं लांबी आलेली आहे 12 इंच, म्हणजे ही तयार बाही 11 इंचाची तयार होईल. म्हणजे जो बाहीचा हा पॅटर्न आहे ना यावरून तुम्ही 12, 13, 14 अशी किती पण लांबीची बाही तयार करू शकतात. आणि मार्किंग करताना अगदी खेटून करायचं. त्यानंतर पुढच्या भागाचं हे मार्किंग करून घेतलं आणि ही इथं येणार आहे आपली शिलाई, ही शिलाईची मार्किंग असणार आहे. आता आहे तसं आपण इथं कट करून घेऊया, जे मार्किंग आहे त्यावरूनच मध्यामध्ये नॉच दिला, इथं सुद्धा आपण नॉच देऊन दिला, दोनही बाही इथं सेपरेट केल्या. त्यानंतर पुढच्या बाजूला आपण खोल शिलाई देत असतो, सॉरी खोल कटिंग करत असतो, ती कटिंगही करून झाली. आता आपण काय करूया, सर्वप्रथम हे ब्लाऊज पीस आहे ना त्याच्यावर कटिंग करून घेऊ. आता कटिंग करत असताना डबल कापडावर कटिंग करायचं नाही, त्यामध्ये काय होतं कापड इकडे तिकडे होतं आणि मग ते सरकून जातं, सहसा सिल्क वगैरे कापड असलं तर. असं सेपरेटच मी इथं कटिंग करून घेतलं. आणि आता ही जी पट्टी आहे ना याचे 4 फोल्ड करून घेतले, 1.5-1.5 इंचावर इथं मार्किंग करून घेतलं आणि आता मी हे कट करून घेणार आहे, कारण जी बाही आहे ना बाहीला छोटीशी पुढच्या बाजूला फ्रील लावायची आहे, त्यासाठी ह्या पट्ट्या इथं कट करून घेतल्या आणि त्यांना पिनसुद्धा लावून घेतल्या, म्हणजे त्या इकडे तिकडे होत नाही. आता बघा, हे काठ आहे ना, काठाच्या बाजूला बाही नेहमीप्रमाणे आपण ठेवतो तशी ठेवून घेतली बंद बाजूकडे आणि एक्स्ट्रा कापड घेऊन ती कट केली. त्यानंतर बंद बाजूकडे पाठीमागचा भाग आणि पुढील भाग दोनही अशा पद्धतीने मी ॲडजस्ट केलेले आहेत आणि त्यांना पिन लावून घेतल्या, म्हणजे जेणेकरून कटिंग करताना ते आपलं परफेक्ट येईल. आणि हातांचा पूर्ण वापर करत मी कटिंग करत असते, कापड हलू द्यायचं नाही. तुम्ही नेहमी बघा, मी हातांचा तळव्यांचा पूर्ण वापर कटिंगमध्ये करत असते. अशा पद्धतीने आपली ही प्रिन्सेस ब्लाऊजची 42 साईजची कटिंग झाली आहे. पेपर पॅटर्नमुळे अगदी 5 मिनिटात कटिंग होते आणि परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. शिवाय कामातही फिनिशिंग आणि परफेक्शन येत असतं. हे बघा, मला मार्किंग दिसत होतं म्हणून मी दुसऱ्या बाजूचं सुद्धा इथं हे डार्क मार्किंग करून घेतलं आणि ते शिलाईमध्ये आपण पुढे बघूयात. प्रिन्सेस ब्लाऊजच्या कटिंग संबंधीच्या या खास ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या किंवा याआधी तुम्हाला माहीत होत्या का, हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा.